नमस्कार, माझं नाव आदित्य माने. मी भारत जोडो अभियान, Vicharvedh या संस्थांशी निगडीत आहे. संस्थेचं काही जबाबदाऱ्या मी घेतलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भात मी कामं करतो. आणि मी आज जातीअंताविषयी बोलणार आहे. जातीअंताविषयी येत्या काही दिवसात म्हणजे 7, 8 आणि 9 फेब्रुवारीला विचारवेधचं अधिवेशन भरत आहे. बरेच नेते आणि चळवळीतले काही कार्यकर्ते यांचे विचार, आचार आपल्याला अनुभवास मिळतील. तर मी सुरुवात अशी करतो की मी 2 ते 2.5 वर्ष एका कंपनीमध्ये कामाला होतो आणि तिथे आलेले मला शहरातील जातीय वास्तव याविषयी मी बोलणार आहे. की काय असतं की आपल्याला समजून जातं आडनावांवरनं किंवा तुमच्या वागणुकीवरनं किंवा रंगावरनं लोकं आपल्याला ठरवतात की ह्या कुठल्या तरी पद्धतशीर जातीमधला असेल आणि मग त्यानुसार तुम्हाला लोकं ट्रीटमेंट देतात. तर माझ्यासोबतही असं झालं की ऑफिसमध्ये मला सांगण्यात यायचं की तुम्ही काही सर्टन धर्माचेच प्रिन्सिपल्स फॉलो केले पाहिजे, काही नॉनव्हेज खाल्लं नाही पाहिजे आणि जर या गोष्टींना तुम्ही जर विरोध केला तर तुम्हाला पद्धतशीर सिस्टमॅटिकली साईडलाईन केलं जातं, पद्धतशीर तुम्हाला कोपऱ्यात घेतलं जातं. आणि आपल्यासारखे रोजगाराभिमुख असणारे तरुण ह्या गोष्टींना सुरुवातीला पैशांसाठी, पगारासाठी आपण बघत नाही जास्त आणि आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्याला एक लॉंगर टर्म स्वतःचं अस्तित्व बनवायचं असतं. बट त्याच्यानंतर त्याचं मानसिक दडपण आपल्यावर येत जातं आणि मानसिक दडपण जसं जसं वाढत जातं तसं आपला परफॉर्मन्स कमी होत जातो आणि मग त्याच्यावरनं पण आपल्याला टार्गेट केलं जातं. आणि मला हा आलेला अत्यंत वाईट अनुभव आहे की एकदा जर मी नॉनव्हेज डब्याला घेऊन गेलो तर मला अत्यंत हीन भाषेत सांगण्यात आलं की तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकत नाही ऑफिसमध्ये किंवा तुमच्या ऑफिशियल प्रिमायसेसमध्ये. आणि तो खूप मला वाईट वाटलं की असं कसं. बट मी त्याच्यावर जास्त विचार केल्यानंतर आणि जाणवलं की ही जात आपल्याला सामाजिक, आर्थिक, भौगोलिक, राजकीय या सगळ्या बाबींमध्ये ठासून ठासून भरलेली आहे. जात नाही ती जात हे सध्या इतकं भीषण भयावह वास्तव झालेलं आहे. आणि मग त्यामुळे मी कंप्लेंट केली, काही ठिकाणी बोललो, बट शेवटी मॅनेजमेंट त्यांच्याच हातात असल्यामुळे त्याच्यावर काही जास्त कारवाई झाली नाही. आणि नंतरही मला त्याचा मानसिक त्रास खूप जास्त झाला. आणि त्याच्यानंतर मी असं बघितलं की जसं आपला तरुण सध्या सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतो, तर सध्या मी बघतो की सोशल मीडियाच्या कमेंट सेक्शनमध्ये एका जातीवरनं दुसऱ्या जातीवर इतकं हीन भाषेत, इतक्या सुमार भाषेमध्ये टीका केली जाते की त्याला काही असा गाभा, असा विशेष असा गाभा नसतो. आणि त्याच्यामुळे पण मला दिसतं आहे की समाजामध्ये एस्पेशली शहरांमध्ये जो जातीयवाद जो आहे तो अत्यंत छुप्या पद्धतीचा आहे की त्याला गावासारखं बटबटीत स्वरूप नाही आहे. गावामध्ये कसं ही त्यांची ऊस, ही त्यांची कूस असं आपल्याला दिसतं, पण शहरामध्ये तो जो जातीयवाद, छुपा जातीयवाद जो आहे तो असा या प्रकारे उफाळून येतो की एखाद्याला साईडलाईन करणं, एखाद्याला टार्गेट करणं. आणि दुसरा सोशल मीडियाचा मी असा वापर बघितला या लोकांमध्ये, एस्पेशली ज्यांना जातीयवाद करायचा असतो, ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या आशयाचे रील्स पाठवतात की बघा हे लोकं कसे आहेत, हे लोकं कसे नालायक आहेत.
ऑफिसच्या लंच ब्रेकमध्ये काही तुमचे सहयोगी कलिग जे असतात ते मुद्दामून आपल्याला डिवचता येतील असे टॉपिक्स काढतात. त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल धर्माचा मुद्दा झाला, हिंदू मुसलमान झालं, किंवा त्याच्यावर चाललेले सध्याचे राजकीय आशय असतील त्याच्यावरची चर्चा. दुसरा प्रामुख्याने मला असा विषय जाणवला की रिझर्वेशनच्या बाबतीत त्यांची खूप सेन्सिटिव्ह मतं असतात आणि आपण जर संविधानवादी किंवा एक गुड सिटीजन ऑफ इंडिया आपण बनायचा जर प्रयत्न केला तर ते आपल्याला पद्धतशीर साईडलाईन करतात. मग त्याच्यावर आपल्याला क्रॉस क्वेश्चनिंग केलं जातं आणि क्रॉस क्वेश्चनिंगचा जो गाभा जो आहे तो मला प्रामुख्याने इंस्टाग्रामच्या रील्सवरनं दिसण्यात येतो की त्याच्यावर काही बघा तुम्ही IT सेल्सच्या पेजेस असतात की ते ठरवून की संविधान, कॉन्स्टिट्यूशन, रिझर्वेशन ह्याच्या राईट्सबद्दल ठरवून त्यांनी बनवलेले रील्स असतात. त्याच्यावर ते आपल्याला डिस्कशन करायला भाग पाडतात की म्हणजे त्याच्यामध्ये किती असंविधानिक कायद्याला धरून न न असलेल्या गोष्टी त्याच्यामध्ये त्याच्यावर वाद घातला जातो, त्याच्यावर भांडणं केली जातात, त्याच्यावर तुम्ही आरक्षणवाले आहात, तुम्हाला काय, तुम्ही सरकारचे जावई आहात, तुम्हाला सर्व फुकट मिळालेलं आहे आणि आम्हाला काय मिळालेलं आहे. तर अशा ज्याचा तुमच्या कामाशी आणि तुमच्या डेझिग्नेशनशी, तुमच्या कंपनीशी तितका जवळचा संबंध नसतो, बट फक्त तुम्ही ह्या गोष्टी नमूद केल्या, या गोष्टींना तुम्ही जर आक्षेप घेतला तर त्याच्यावर तुम्हाला गॅसलाईट किंवा साईडलाईन करण्यात येतं आणि त्याच्यामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. तर त्याचाही एक मानसिक परिणाम मला झाला आणि त्याच्यातनं मला बाहेर यायला खूप वेळ लागला की अरे माझ्या कामावर तुम्ही जर लक्ष देत नसून माझ्या जात काय आहे किंवा माझी सोकॉल्ड जात काय त्याच्यावरनं तुम्ही मला टार्गेट करत असाल तर निश्चितच एक तरुण म्हणून काम करणं खूप अवघड झालेलं आहे. त्याच्यातच नोकऱ्या नाही आहेत, सरकारी नोकऱ्या तुम्ही बघत असाल तर 1% पण कमी झालेल्या आहेत आणि जी सरकार आपल्याला आश्वासन देत आहेत की आपण सरकार नोकरी भरती करू, मेगा भरती करू, तिथे जाऊन पण जर असं वास्तव जर असेल तर मग मला असं वाटतं येत्या काळामध्ये कामाच्या ठिकाणी येणाऱ्या आरोग्य मानसिक समस्या ह्या जातीय कारणांमुळे त्याचं खूप मोठं स्वरूप आपल्याला दिसेल. आणि तुमच्याकडे किती टॅलेंट असेल, किती तुमची कष्टकरी तयार असेल, कितीही तुम्हाला 12-12 तास, 18-18 तास काम करायचं असेल तरी तुम्ही करू शकत नाही. आणि दुसरं मला त्याच्यामध्ये सोशल मीडियाच्या ॲस्पेक्टमध्ये असं जाणवलं की सोशल मीडिया हे एक हत्यार झालं आहे की लोकं त्याचा त्यांच्या जातीय स्वाभिमान, त्यांचा अभिमान हे दुसऱ्याला दाखवण्यासाठी त्याचा वापर होतो आहे की माझं कर्तृत्व, मी माझं काय योगदान आहे समाजामध्ये ते कमी असून माझा जातीय अभिमान आणि स्वाभिमान हे दुसऱ्याला दडपण्यासाठीचा सोशल मीडियाचा वापर झालेला आहे. आणि शहरामध्ये तुम्ही त्याचं बटबटीत स्वरूप दिसतो. शहरामध्ये जरा धर्मवाचक चिकित्सा जास्त होते आणि गावाकडे जातीवाचक चिकित्सा जास्त होते असं आपण मानतो, पण तसं मला उलटं चित्र दिसतं तिथं की शहरामध्ये जातीयवाचक संज्ञा, जातीवाचक गोष्टी ह्यांची बटबटीतपणा वाढत चाललेला आहे. आणि एक तरुण म्हणून मला असं वाटतं की याच्यावर मंथन झालं पाहिजे की आपल्याला जर काम रोजगाराच्या ठिकाणी जर अशी वागणूक मिळणार असेल तर त्याचे लाँग टर्म इफेक्ट्स तुमच्या मानसिक आरोग्यावर कसे होतात हे मला सांगायचं होतं. आणि दुसरी बाब अशी की मी जेव्हा माझ्या मित्रांशी गप्पा मारतो, माझे मित्र सर्व स्तरातून आहेत की असं नाही की एखादा या स्तरातला आहे त्या स्तरातला आहे, त्याच्यामध्ये हे विष मला असं पाझरताना दिसते. आणि हेच रील्स जे आहेत हे लहान मुलं पण सध्या शेअर करत आहेत. हा एक खूप मोठा त्यातला एक धागा आहे की जर वयाच्या 8व्या 9व्या 10व्या वर्षांपासून जर असे संस्कार जर होणार असतील की सोशल मीडियाच्या माध्यमातून की ही जात अशी आहे किंवा हे जातीचं वास्तव असं आहे किंवा मी या जातीचा अभिमानी आहे, तर मला असं वाटतं त्याच्यावर काहीतरी सरकारने कारवाई केली पाहिजे की जसं की ऑस्ट्रेलियामध्ये आपण बघतो 18 वर्षाच्या खालील लोकांना सोशल मीडिया पूर्णपणे बंद केलं आहे किंवा त्याच्यावर बॅन आणलं आहे. तसं मला असं वाटतं की जर येणारी तरुणाई जर ह्या विखारातनं जर बाहेर पडून काहीतरी नवीन योगदान द्यायचं असेल तर माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की याच्यावर आपण विचारमंथन करूया. आणि 8 आणि 9 तारखेला Vicharvedh संमेलन राष्ट्रसेवा दल, सिंहगड रोड, पर्वती पायथा येथे आपण भेटू. त्याच्यामध्ये मोठे मोठे विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते यांना आपण भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून की आपण एक सरकारवर कसं प्रेशर ग्रुप म्हणून एक काही गोष्टी दाबता येतील, सोशल मीडियाचा वापर आणि प्रचार आणि प्रसार. तर आपण भेटूयात. Thank you.